नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, राहिलेले बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, म्हैस बाजारसोबतच HF गाई, HF पाड्या, खिलार कोण, खिलार बैल, खिलार गाई, शेळी, मेंढी, बोकड हे सर्व प्राणी तुम्हाला या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजारात जे काही अपडेट आहेत ते तुम्हाला सर्व समजणार आहेत. तसंच मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला पाहत असाल इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मामा, काय सांगितली किंमत?
हा,
किंमत किती सांगितली?
किंमत 1,20,000.
1,20,000. वेत किती आहे?
वेत दुसरा.
दुसऱ्या वेताचे. दिवस किती बाकी आहेत आता?
15 दिवस आहेत.
15 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले आहे की.
दुधाला एक नंबर आहे.
किती लिटर निघतंय?
दोन टाइम मिळून 13 लिटर दिली की गेल्या येताला.
दोन टाइम 13 लिटर निघेल मागच्या वेताला.
हा, 13 लिटर.
वळू कुठला भरलेला आहे? रेडा कोणता भरलेला आहे?
रेडा तिथं आमच्या इथंच आहे.
मुरामध्ये प्युअर मुरा भरलेला आहे.
प्युअर मुरा आहे.
प्युअर मुरा भरलाय.
मग शेवट द्यायची काय होईल मग?
द्यायची एक 10 आलं तर.
एक एक धारा सोडायची.
85ला मागते ती.
85 मागणी झालेली आहे. आपले भैया
तू वरती एकटी इच्छा असेल तर एक.
शेती संगोपन.
नाही नाही नाही.
काय सांगता म्हशीची किंमत?
लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं आहे. खाली काय आहे आता?
कालवड कालवड.
मग रेडी झालेली आहे.
हा रे,
दुधाला कशी आहे काय?
दूध 11 लिटर आहे दोन्ही टायमिंग.
दोन टाइम 10-11 निघतंय. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
आता 80 परत मागू लागला.
80 मागितली. शेवट सोडायची काय होईल मग?
95.
90-95 सोडायची. कोणतं गाव आपलं?
जे
जत.
मामा काय सांगितली किंमत? होय मामा, किती सांगितली किंमत? 75,000. वेत किती बाय म्हशीचं? तिसऱ्या वेताची. दुधाला? दुसऱ्या वेताला 6 लिटर निघत होतं दोन टाइम मिळून. दिवस किती बाकी आहे दादा? 10-12 बाकी आहे अजून.
देतो थोडं.
काय सांगितलं मामा किंमत?
तिचं 95,000.
95. वेत किती आहे?
चौथ्यांदा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला चांगली आहे.
किती लिटर देते?
12 लिटर.
दोन टाइम बाहेर निघतंय. दिवस किती बाकी आहेत काय?
अजून 10 दिवस बाकी आहे.
बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी 75ला मागते.
शेवट मग सोडायची कुठं?
85.
85 शेवट सोडायची. कुठलं गाव आपलं?
चोपडी.
चोपडी. काय सांगितली किंमत? किंमत 55,000 रुपये. वेत किती आहे? दुसरं वेत. दुधाला दोन टाइम 6 लिटर चालते. आपलं आहे काय? काय म्हणताय म्हशीचं?
52 का नाही.
आपलं आहे मामा? आपलं आहे का? आपलं आहे का?
नाही नाही नाही.
कुणाची म्हैस आहे? काय सांगितली किंमत?
75.
वेत किती आहे?
दुसरं.
दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस बाकी आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला 9 लिटर होतं.
एकच आणलेली आहे काय?
नाही, 7-8 म्हशी आहेत.
ती आपलीच आहे का?
आपले जाईल.
तिची काय म्हणता?
65,000.
वेत किती वयचं?
दुसरा आहे.
दुधाला?
एक तिसरा आहे हा.
दुधाला कसे आहे?
7 लिटर आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
10-12 दिवस.
ते आपलीच आहे समोरची.
होय.
तिचे काय सांगितलं?
शिजवून आहे का नाही दुसऱ्याला देणार.
हिचं काय सांगताय?
हा,
काय म्हशीचं?
तिथं 75.
वेत?
तिसरं आहे.
दुधाला कसे आहे?
10 लिटर दूध आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस 4-5 दिवसात येईल ती.
आता मागणी कुठं पण झाली किंवा शेवट सोडायची कुठं फायनल?
फायनल 65 तर त्याची.
पाचला सोडायची. बाकीचे कुठे आहेत? पलीकडे आहेत का? या सांगा या. काय म्हणता याचं?
हिचं 85.
वेत?
एक दुसरं आहे.
दुधाला कसे आहे?
एक 9-10 लिटर आहे.
मागणी हिची कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागते 80ला.
सोडायची कुठपर्यंत मग?
हो हो, बोला की. 66,000.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अंकुश सरगर.
Mobile number?
9321724357.
ए, माझा फोटो काढाय.
हा, चालतं. उभा राहा तिथं. करा यांचा जरा येडो.
आपले का?
करा जरा जापाय वाडीला.
जापाजवाडी, जापाजवाडी.
काय म्हणता किंमत याची?
हा, 90, 90, 90,000.
किंमत 90,000 रुपये.
हा, माझा फोटो येत तिसरी येत आहे, तिसरं.
वेत किती आहे काय? वेत तिसरं आहे.
हा, दुधाला एक नंबर आहे.
दुधाला कसे आहे? किती लिटर निघतंय काय?
सात सात.
7 लिटर एका टायमाला निघतंय.
हा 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 हा, दूध चांगलं आहे.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय मागणी?
हा हा, मागणी 70 पत्र मागते ती.
बर, शेवट सोडायची कुठं मग?
हा, 90च्या 5 कमी, 85.
बर, 85 पर्यंत सोडायची.
हा.
90ला 5 कमी 85. व्हिडिओ मध्ये असं आलं दगड घे.
किती सांगेल किंमत म्हशीची?
31.
1,30,000. वेत किती आहे?
बोलते ना.
वेत किती आहे
नाही.
बोलतो ना.
बाय? वेत किती वेज? दुसरं. दुधाला कसे आहे? 12 लिटर निघतंय. किती म्हणतो मामा किंमत? 1,05,000. वेत किती आहे?
दुसरे सायदा.
दुसरं वेत साधे. दुधाला कसे आहे?
दुधाला पहिल्यावर चालले 5-6 5.
पहिल्यावर 5 लिटर एका टायमाला चाललेले आहे.
कसं होणार?
दादा, काय म्हणता किंमत?
सांगाय 55 सांगतोय.
55,000 रुपये. बरं, शेवट सोडायची मग?
50ला शेंडी.
50ला शेंड लावून सोडून द्यायचं. वेत किती आहे?
साधा आहे, दुसऱ्या दुसऱ्या येत आहे साधा.
दुसरं वेत आहे, 6 दात. दुधाला कसे आहे?
दुधाला 3.5 चालते आता.
वेलेलं आहे का आता?
हा, येलेले रेडी आहे, ठीक आहे.
खाली काय आहे आता? ही रेडी आहे. सध्या दुधाला चालू आहे म्हणायचं.
हो, चालू आहे. सकाळ 3 भरतं, संध्याकाळ 2.5 भरतं.
बरं, मग 5-6 लिटर दूध निघतंय म्हणायचं.
हो हो, 5-6 लिटर दूध.
कोणतं गाव आपलं?
बेंबळे, तालुका माढा.
बेंबळे. मग काय सांगितली किंमत? 75,000 रुपये. वेत किती आहे? दुसरं वेत आहे, तिसरं. दुधाला दोन टाइम 10 चालते. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस किती काय सांगताय? 1,10,000. हिचं वेत किती आहे? तिसरं, दुसरं वेत आहे. खाली काय झालंय आता? रेडा झालेला आहे. दुधाला कसे आहे काय? दोन टाइम 11 लिटर दूध निघतंय.
शेती सांगोला
कोणतं गाव मामा? जत. हिचं काय सांगताय या म्हशीचं?
95.
95. वेत किती व्हायचं?
दुसरा भैया.
दुसरं. दुधाला
10.5.
10-11 लिटर दूध निघतंय.
गवळा.
किती दिवस बाकी आहेत आता याला?
अजून एक 10-12.
10-12 दिवस बाकी आहेत.